शुक्रवारी रात्री 11च्या सुमारास मार्केट यार्ड परिसरात मोठा अपघात घडला. हैदराबादकडे पवनचक्की घेऊन जाणारा कंटेनर खड्डा चुकवताना साईड घेत असताना पलटी झाला. या कंटेनरवर तब्बल 17 टन वजनाची पवनचक्की होती. पलटी झाल्यानंतर ती थेट रस्त्यावर कोसळली. सुदैवाने जवळच असलेल्या हाय व्होल्टेज विद्युत तारा आणि पोलला धक्का लागला नाही, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. अपघातानंतर रस्ता मोकळा करण्यासाठी प्रशासन आणि स्थानिक यंत्रणा कामाला लागली. मात्र सुरुवातीला प्रयत्न फसले. अखेर पुण्यातून दोन मोठ्या क्रेन मागवण्यात आल्या. या दोन क्रेनच्या साहाय्याने रात्रभर प्रयत्न केल्यानंतर सोमवारी पहाटे 5:30च्या सुमारास कंटेनर पुन्हा उभा करण्यात आला आणि पवनचक्की व्यवस्थित बांधून वाहन हैदराबादकडे रवाना करण्यात आले. दरम्यान तब्बल 31 तास वाहतूक ठप्प असतानाही पोलिसांनी दक्षता घेत शहरातील मुख्य वाहतूक सुरळीत ठेवली. मार्केट यार्ड परिसरातील रस्ते रविवारी रात्रीपर्यंत बंद ठेवण्यात आले होते.
आता ते टाक एखादा फोटो मला टाकू दे माझ्या.
हे उचलत नाही रे लवकर ते. हालायला लागलंय तर काय? कुठं हल्लंय?
तब्येतीनं फुकटात मार खाताल तुम्ही.